प्रियदर्शी महान मौर्य सम्राट सम्राट अशोक, अशोका विजयादशमीच्या समस्त बहुजन बांधवांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भावांनो, आपला समस्त धनगर बहुजन समाज एक उत्सव प्रिय समाज आहे. आपले स्वतःचे उत्सव आहेत, आपल्या स्वतःच्या समृद्ध अशा परंपरा आहेत. या सण उत्सवांची आपण कधीतरी चिकित्सा केली पाहिजे, त्यांच्या कारण परंपरांच्या मुळाशी गेलं पाहिजे. आज आपण जे सण उत्सव साजरे करतो ते आपल्या पूर्वजांनीच निर्माण केलेले सण उत्सव आहेत. पण इथल्या पुराण मतवाद्यांनी या सण उत्सवांना काल्पनिक आणि पौराणिक मुलामा देऊन या देशात शोषणाची व्यवस्था निर्माण केली, हे आपण समजून घेतलं पाहिजे. भावांनो, आपण नागपंचमी का साजरी करतो हे समजून घ्यायचं असेल तर नागवंशीय लोकांचा, नागवंशीय राजांचा इतिहास आपल्याला अभ्यासावा लागेल. अगदी त्याच पद्धतीने विजयादशमी आपण का साजरी करतो हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला मौर्यांचा इतिहास अभ्यासावा लागेल. त्याशिवाय विजयादशमीचा इतिहास आपल्याला कळणार नाही. भावांनो, या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, कलिंग युद्धात सम्राट अशोक राजाने विजय प्राप्त केला. विजय प्राप्त केल्यानंतर बरोबर 10व्या दिवशी सम्राट अशोक राजाने हिंसेचा त्याग करून अहिंसेची दीक्षा घेतली. पूजनीय भिक्षू महामोगलायन यांचे पुत्र भिक्षू तिस्स यांच्याकडून सम्राट अशोक राजाने दीक्षा घेतली, बुद्ध धम्माची दीक्षा घेतली, सत्य धम्माची दीक्षा घेतली आणि भारतात एक नवं पर्व समतेचं, मानवतेचं, अहिंसेचं, बंधुभावाचं, मंगल मैत्रीचं एक नवं पर्व या देशात सुरू झालं. आणि हा दिवस विजयाचा दिवस म्हणून मोठ्या जल्लोषात साजरा झाला आणि पुढे हा दिवस अशोका विजयादशमी म्हणून साजरा करण्याची एक परंपरा या देशात निर्माण झाली.
भावांनो, यातली दुसरी गोष्ट आपण समजून घेऊ. कलिंग युद्धात विजय प्राप्त केल्यानंतर धनगर पुत्र सम्राट अशोक राजाने भारतात समता प्रस्थापित करण्यासाठी, भारतात कल्याणकारी राज्याची निर्मिती करण्यासाठी, बहुजन हिताय बहुजन सुखाय अशी व्यवस्था निर्माण करण्यासाठी, सत्यधम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी 10 नियम तयार केले आणि या नियमांची अंमलबजावणी अश्विन शुद्ध दशमी या दिवसापासून सुरू केली. भावांनो, सम्राट अशोकाने हाच दिवस का निवडला? तर याच दिवशी आमच्या बळीराजाने वामनाचा म्हणजेच ब्राह्मणाचा पराभव करून ब्राह्मणशाहीला हादरा दिला होता. भावांनो, मौर्य सम्राटांचा हा काळ खऱ्या अर्थाने या देशातला सुवर्ण काळ होता. सम्राट चंद्रगुप्त मौर्य ते सम्राट बृहद्रथ असे एकूण 10 मौर्य सम्राट या देशात होऊन गेले. यात विशेष बाब ही आहे की सम्राट अशोक आणि त्यानंतरच्या सर्व मौर्य सम्राटांनी बुद्धाचा विचार स्वीकारला आणि या देशात समतेचे कल्याणकारी राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि याच काळात भारत सोन्याची चिडिया झाला. पण पुढे ब्राह्मण पुत्र पुष्यमित्र शृंग नावाच्या मौर्यांच्याच सेनापतीने कट कारस्थान रचून शेवटचा मौर्य सम्राट, 10वा मौर्य सम्राट बृहद्रथ याची त्याने हत्या घडवून आणली आणि मौर्य साम्राज्याचा नायनाट करून पुष्यमित्र शृंग राजा झाला आणि साकेत येथे तो राज्य करू लागला. साकेत म्हणजेच आजची अयोध्या. मौर्यांचं राज्य बळकावल्यानंतर पुष्यमित्र शृंगाने अमानुष पद्धतीने सत्यधम्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या बौद्ध भिक्खूंच्या कत्तली घडवून आणल्या. सत्यधम्माचा प्रभाव कमी करण्यात तो यशस्वी झाला आणि वेद प्रामाण्य मानणाऱ्या वैदिक धर्माला त्याने बळकटी मिळवून दिली. आमचे सर्व अधिकार हिरावले गेले आणि आम्हाला गुलाम बनवून सोडण्यात आले. भावांनो, पुष्यमित्र शृंगाच्या मनात मौर्य सम्राटांबद्दल कमालीचा द्वेष होता.
त्याने सत्यधम्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या मौर्य सम्राटांचा गौरवशाली इतिहास नष्ट करायला सुरुवात केली. अशोका विजयादशमीच्याच दिवशी त्याने 10 मौर्य सम्राटांना खलनायक ठरवण्यासाठी 10 तोंडी रावण बनवून जाळण्याची कुप्रथा निर्माण केली. ही 10 तोंडी रावण जाळण्याची प्रथा खोटी असून आमच्या गौरवशाली इतिहासाला कलंकित करणारी ही प्रथा आहे. ज्या पशुपालक मौर्य सम्राटांनी सत्यधम्माला तळ हातावर तोलून धरले, त्या तमाम मौर्य सम्राटांचा घोर अपमान करणारी ही प्रथा आहे. ही प्रथा आपण थांबवली पाहिजे आणि अशोका विजयादशमी आपण सर्व बहुजन बांधवांनी थाटात साजरी केली पाहिजे.